Hi guys, welcome to my new blog. आज दोन चार दिवस झाला आमच्या गावची लाईट नव्हती, आज आली. वातावरण पण कसं फ्रेश झालं बघा, पाऊस नाही काही नाही, नाही तर पाऊस सारखा होता. ही आली माझी मुलगी.
मी हाय ह्यांची पोरगी.
काय आणलं?
पुडा
पुडा. हातात काय आहे?
ते बिर्याणी मसाले. ते
बिर्याणीचा कलर वा, बिर्याणीचा कलर आहे. आमच्या इथे बिर्याणी चालू आहे आज. इकडे खेळायला लागले ते, कबड्डी खेळायला ते.
बापा पैसे बघा, ते नोट कशी दिली. आधी तर अर्धे निमी फाटलेली होती, आता तरी चांगले आणली, तशी तरी बी तसलीच दिली.
कशी नोट दिली? हां, का बरं दुसरी आणायची बदलून?
राजा ते बिर्याणीचा कलर
पैसे आईकडे दे ना.
आहे.
मित्रांनो, घरामध्ये बिर्याणी बनवायला चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
तिच्या आईचा फोन आलाय, फोनवर बोलते.
आता मग घरात कसं भागल? बाजार हाट कोणता तरी जावं लागेल. हप्त्यातून दोनदा आपण गेलं तरी बाजार.
मित्रांनो, दम बिर्याणी चालू आहे. दम बिर्याणीमध्ये मसाला आणि तांदूळ टाकले, खडा मसाला टाकलाय. वरती तेल कसं चमकत आहे बघा.
तुमच्या लेकीला पाजा तिखट होतं पुढा. मग पाणी प्यायला जा बाबा.
तांदूळ जरा फुगले तर
दूध आणा की.
पाणी काढायचं त्याच्यातलं. आता तांदूळ काढायचं चालू. चिकनला हळद आणि मीठ लावले, वरून कांदा जायला, कच्चा कांदा. दम बिर्याणी याच पद्धतीने होते, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे.
वर टमाटे टाकलंय.
प्लेट साईडला घे ना. कांदा, टमाटा, मिरची टाकून हलवायचं चालू आहे. सगळं मिक्स करायला. कोथिंबीर आणि लसूणचा पेस्ट टाकलाय.
मित्रांनो, दही टाकायचं चालू आहे.
लय मटण कापायचं.
नॅचरलचा पुडा आहे पावशेरवाला. खडा मसाला टाकायचा आहे.
मीठ नव्हतं टाकलं
अरे काऊन बंद पडायला लागले हे? टाक टाक. मीठ टाकलंय.
थांब ना, बस आपण बघू ते.
हा काय
इथं नाही आता बिर्याणी.
बेमटा टाकलं कसं? मी तरी मामी विचारलं होतं बरं का आधी.
दम दिलेली बिर्याणी बघा फोडायला चालू आहे.
पोळलं बघा.
पोळलं नाही बघा, पण चमचा खाली पडलाय. टमदिरीनं मारला. अरे रे रे, पेपर बघा.
आधी मला खायचंय, आधी मी खायला बसणार. अहो बाय, छान आहे.
मस्त वास लय भारी यायला बघा. ही वाफ वाफ बघा, वाफ मित्रांनो, हे बघा वाफ, वास असा मस्त सुटलाय का नाही जिभेला, तोंडाला असं पाणी सुटलंय जबरदस्त.
शेळ्या कुठले छान आहे. असं आहे तर मऊ आहे वर.
अहो बाडा ना पप्पा, म्हणजे कोणाच्याला पहिल्यांदा.
धरा मग त्याला काय.
बघतो वास भारी यायलाय.
मस्त झाली का नाही बघ ना खाऊन.
झाली.
बिर्याणी छान झाली ना?
अर्धा तास संपत आला.
मग अर्ध ताट संपत आलं तिचं. बिर्याणी खरोखर चांगली झाली.
एवढी अर्ध ताट संपत आलं, एवढी भारी बिर्याणी झाली.
पीस खायलो. हम्म.
बाय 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 बाय, लयच भारी झाली मग.
एक नंबर चिकन तर एवढं भारी लागेल का ना मसाला ह्याच्यामध्ये नंबर
ते आमचे दादा बघा, आमच्या दादाला विचारा कशी झाली बिर्याणी. दादा कशी झाली बिर्याणी? दादा वरी तोंड करा, बिर्याणी कशी झाली?
एकदम नंबर एक.
बिर्याणी चांगली झाली का? चांगली झाली का?
छान झाली म्हणा.
हे छान झाली.
असं वरी करून असं असं करा की काय.
बंद कर बंद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचे रोज असेच नवीन नवीन व्हिडिओ येतात आणि चॅनलला नवीन असता तर सबस्क्राईब करा. पुढं भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, काहीतरी वेगळं घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद.